Hi friends, good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये. तर आता मी आलो आहे शेतात. शेतातून मी आता माझं सगळी कामं आटपले आहेत, सगळे आवरले आहेत माझी कामं. आता मी चाललो आहे घरी. घरी ना आज आहे ना बायकोला लय सतावणार गायत्रीला. तर व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, स्किप करू नका आज, कारण की मला दोन शॉर्ट व्हिडिओ बनवायचे आहेत. मला दोन त्या व्हिडिओमध्ये आमची रिहर्सल होणार आहे आणि लय सतावणार मी त्या व्हिडिओ बनवतो आणि ते व्हिडिओ बनवतो आणि तिला. तर मित्रांनो, तुम्ही कंटिन्यू राहा, स्किप करू नका आजचा व्हिडिओ अजिबात, कारण की व्हिडिओमध्ये खूप धमाल होणार आहे आमच्या. तर जातो आता घरी आणि बायकोला सतवतो आणि व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा बरं का, व्हिडिओ स्किप करू नका अजिबात. चला.
अहो, धरा, तुमच्या पाया पडते.
अरे बास की आता.
तिकडं.
चल ये.
जा.
ये चल.
वैताग डोक्याला.
नीट नीट हाय का ती तोंड थोबाड दिसत तुझं अगोदर. हा?
अहो, तुमच्या पाया पडते.
हा, थांब की. तसं कसं तवा गायत्री?
कसं मग अहो, दिसतंय ना ते.
तू मी बोलतो तुझ्यासमोर, ती पदर नीट घे म्हणून आणि तू लगेच येते या. थोडस ऍक्शन ते असतात की 2-3 सेकंद असतात त्याला मध्ये जाऊन द्यायचे असतात ना.
हा.
या.
अहो, पाया पडते.
काय म्हणायचं? अरे काय?
इथं कुठं पाय, गुडघ्याच्या कुठं पाया पडती? असं खाली करायचं. लई येड आहे नाही तरी हट. काय कळत नाही तरी.
बरं, मागो. ऍक्शन नाही, कॅमेरा रोल ऍक्शन.
अहो, पाया पडते तुमच्या.
हे तर कुठं गुडघ्याची वाटे येते, खाली कुठं पाय पाय.
आई गं.
आता काय? अरे काय ना.
चालूच नाही वाटत ते हो का, काहीच नाही आलं.
चालू आहे की, चालू आहे.
काहीच नाही चालू. पोरग बघू द्या मला आधी.
गायत्री गेली आता, पोरग गेले का नाही शाळेत बघायला, येते. आल्यावर आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू ठेवतो. कसा व्हिडिओ नक्की आम्हाला नाही का जमतंय का हे कमेंटमध्ये कळवा बरं का आम्हाला. कोणाची ऍक्टिंग म्हणजे कोणाचं आता कोणाचं <laughs> पात्र आवड म्हणजे ऍक्टिंग कोणाची चांगली होती ती आम्हाला सांगा. या.
अहो, पाया पडते हा.
गुडघ्याची वाटीची पण पाय पडते, खाली खाली पण पाय, पण पाय. आता काय? अरे.
झालं बस.
कशाच झालं तवा?
मी नसते काय.
असं धिंगाणा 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 करतात काय तवा?
काय हो तुम्ही असं करताय? बस मी नसते करत, बास झालं एवढं, मी नसते काय बनवत आता.
चष्मा काढतो. थांब मागो, लाईट पण कोणची लागली बघ, कोणची इथं माझी कोणची मधलीच आहे ना.
मधलीच आहे.
थांब थांब की जरा, असं करते. Roll camera action. हा हा, पडा पडा पडा.
अहो पाया पडते.
इथं गुडघ, इथं बाई, इथं गुडघ्याच्या वाट्याचे पाय नको पडू, इथं पायाचे पड, पाया, हा पड, पाया पड पड, हा निघ, चल तिकडे पड. असं आहे, सणासुदीलाच पाया पडत असती माझ्या. आता व्हिडिओ बनायचं म्हणून पाया पडायला आली माझ्या. अशी बायको या. काय तुम्हाला वाटत माझी बायको लय सज्जन आहे, काही नाही सज्जन बिज्जन काय. हा लय लय पितार आहे माझी बायको, तुम्हाला काय सांगायची चित्र आहे या.
कोणाच्याही नशिबात चांगला नवरा मिळत नसतो, पण मिळालेल्या नवऱ्यालाच किर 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 करून चांगलं बनवावं लागते. झालं ना आता, काय करताय? रिएक्शन कोण द्यायचं? तुम्हाला ते विचारलं नव्हतं मी कसं करायचं ते, मी माझ्या मनाने बोलले होते ना व्यवस्थित, मग नीट म्हणायचं ना तुम्ही काहीतरी.
मला वाटतं
हा रिहर्सल चालली. आपलं कवर बी नसतं खेळत बसायचं, नसलं गुळगुळ खाता नसतं कवर पण.
चालू आहे बाबा.
कसं करणार, कोणाच्याच नशिबात चांगलं नाव नसतं असं आहे.
ए कर रे बाळा चालू.
तिकडे बघ, ती चालूच आहे, तिकडे बघ बाई, कोणाच्याच नाव नशिबात चांगलं, बाई कोणाच्याच नशिबात चांगलं नाव नसतो.
चालूच आहे.
हाय ह्याच मिळालेलं नाव, हाय ह्याच नाव त्याला आहे ना, कीर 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 करून आहे ना, हाय ह्याच, हाय ह्याच काय,
नवऱ्याला चांगलं बनवायला.
हाय ह्याच नावाला किर किर करून चांगलं बनावं लागतं. काय म्हणणार?
नका सांगू, तुम्ही लय आतमध्ये शिरता, जे आहे ना ते पटत नाही तुम्हाला, मग आपलं
आई टाय
अरे
फिसकाटता असं होतं.
कुठे?
पण फिसकट तुम्ही फिसकटून द्यायचं ना मूर्ख.
तो तो कसे लगेच कसं झालं चालू लगेच.
Tie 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 tie.
काय Tie खाली ते माईचा फोटो आहे ना त्या ड्रेसिंग टेबलवरती.
Identity identity.
Identity नाहीये, आयडेंटिटी मला नाही माहिती. आणि बेल्ट
वेगळं कर म्हणतोय मी काहीतरी जरा वेगळं. सेम
सेम तर काहीच नव्हतं करत आहे, नाही होत सेम.
होतंय ना सेम. माझ्या पद्धतीने केलं तर नाही होत, आणि तुझ्या पद्धतीने केलं सेम होत होतं या. तू हाय ते सेम तशी जी बोलते तशी तू बोलतीय. मी काय म्हणतो, थोडे शब्दात बदल कर म्हणतो, असं म्हणतोय मी.
असं म्हण, कोणत्याच बाईच्या नशिबात चांगला नवरा नसतो असं बोल ना. झालं का नाही? बदल झाला नाही का आजच्या वाक्यात? ती काय म्हणते?
बाईच्या कशाला म्हणायचंय पण?
कोणाच्या नवरा कोणाचा असतो?
बाईचा.
गडीचा असतो काय?
कोणालाच असं म्हणलं तर काय होईल?
मी काय सांगू तुला? मग तसंच झालं ना मग तिचं तू.
कोणत्याच बाईच्या नशिबात चांगला नवरा नसतो, मिळालेल्याच नवऱ्याला किर किर करून चांगलं बनवावं लागतं.
हा हा, असं बोल.
मग असंच बोलले ना मी, तुम्ही चालू करून बघा त्या ह्याच्यात.
तू काय म्हणलीस काय?
गप्प बसा. तू काय म्हणलीस नाही, तुम्ही मला सांगितलं ना मग मी तसंच बोलले आणि तो व्हिडिओ पण तसाच झालाय. आता ते चालू आहे, हे सगळं तुम्ही बोलताय ना सगळं त्याच्यात हे होतंय.
काहीतरी झालं बाबा.
असं काय
ते मिनिट आले पण काळा आले पूर्ण.
आणि इकडं मोबाईल.
हा, येऊ दे, येऊ दे, काय नको करू. हा.
काय?
कर की आता.
ते चालू करा की मग.
चालूच आहे ती, तू कर.
ते नाही दिसत तुम्ही.
अरे असू दे, बस ना गप तू. तू तू उरक.
कोणत्याच बाईच्या नशिबात चांगला नवरा.
आवाज मोठा नको. वैतागला आवाज, वैतागला, वैताग. आता सांगा अशी वैतागली, तोच वैताग व्हिडिओ. वैतागून बोल.
कोणत्याच बाईच्या नशिबात चांगला नवरा मिळत नसतो, मिळालेल्या नवऱ्याला चांगला किर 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 करून चांगला बनवावा लागतो.
हा, तात्काळ नाही काय
की असा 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 बनवावा लागतो. हं.
हम्म,
काय?
करा. तात्काळ नाही काय सांगितलं.
मग काय करायला सांगितलं?
वैताग सांगितलं.
कोणत्याच बाईला चांगला
कोणत्याच बाईच्या नशिबात चांगला नवरा, कोणत्याच बाईला,
कोणत्याच बाईच्या नशिबात चांगला नवरा
कोणत्याच बाईला चांगला, कोणत्याच बाईच्या नशिबात चांगला नवरा मिळत नसतो. कोणत्याच बाईच्या नशिबात चांगला नवरा मिळत नसतो. कोणत्याच बाईच्या नशिबात चांगला नवरा मिळत नसतो. एवढंच बोल. हा, जा बाळा.
कोणत्याच बाईच्या नशिबात चांगला नवरा मिळत नसतो, मिळालेल्या नवऱ्यालाच किर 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 करून चांगलं बनवावं लागतं. झालं, उठा आता बघा.
ये.
हम्म.
हं.